शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातनं बाहेर काढण्यासाठी अल्प आणि दीर्घकालीन उपाययोजना राबवण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती नेमली. या समितीमध्ये 9 सदस्यांचा समावेश आहे. ही समिती अभ्यास करून एप्रिल महिन्यात राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीचा अहवाल सादर करणार आहे. या अहवालाच्या आधारे 30 जूनपूर्वी कर्जमाफी करण्याचा निर्णय घेण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे शेतकरी सध्या कर्जमाफीची प्रतीक्षा करतायत. राज्य सरकारनं स्थापन केलेल्या समितीनं अडीच महिन्यात केवळ जिल्हा मध्यवर्ती बँकांना अर्जाचा नमुना पाठवून माहिती भरण्याच्या सूचना केल्या आहेत. यामध्ये नियमित कर्जाची परतफेड करणारे आणि थकबाकीदार शेतकरी अशी माहिती मागवण्यात आलेली आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना किती लाखापर्यंत कर्जमाफी मिळणार, त्यासोबतच कर्जमाफी करताना निकष नेमके काय असणार, त्यासोबतच किती लाखांपर्यंत कर्जमाफी मिळेल, किती शेतकऱ्यांना राज्यातील कर्जमाफी देण्यात येणार, यासारखे कोणतेही निकष अद्यापही स्पष्टपणे ठरवण्यात आलेले नाही आहेत. अर्थात राज्य सरकार निकषांशिवाय कर्जमाफी करणार नाही हेही स्पष्ट आहे. कारण राज्य सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी स्पष्ट केलंय की गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देण्यात येईल. परंतु शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातनं बाहेर काढण्यासाठी स्थापन केलेल्या समितीनं केवळ माहिती भरून घेण्यासह कर्जमाफी संदर्भात एक पोर्टल विकसित करण्यात येणार असल्याचं निश्चित केल्याची माहिती आत्तापर्यंत समोर आली आहे. म्हणजे अडीच महिन्याच्या कालावधीत समितीनं एवढंच केलंय.